खालापूर तालुक्यातल्या मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं धरण बाधित प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे प्रकल्पग्रस्त कृती समिती यांच्या माध्यमातून गेली 3 दिवस साखळी उपोषण सुरू होतं. पण RAIGAD उपजिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती पदाधिकारी आणि विविध शासकीय अधिकारी यांच्या समवेत बैठक पार पडली आहे. आणि या बैठकीमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यांनी धरण प्रकल्पग्रस्त पदाधिकारी यांच्या मागण्या ऐकून घेत आश्वासन सुद्धा दिलंय. त्यामुळे मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं केलेले साखळी उपोषण हे तूर्तास स्थगित करण्यात आलंय.
मोरबे धरणग्रस्त जे नागरिक आहेत, समिती आहे, याच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं. याच्या अनुषंगाने त्याची दखल घेऊन जिल्हा प्रशासन आणि महापालिका नवी मुंबई प्रशासन यांचे एकत्रित अधिकारी, आमचे जिल्हा पुनर्वसन अधिकारी आणि आमचे ॲडिशनल कलेक्टर साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. एकत्रित नागरिकांच्या मागणीच्या अनुषंगाने सर्व प्रश्नावर चर्चा झाली. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्याबाबत सरकार पातळीवर काय उपाययोजना सरकार करत आहे याबाबत त्यांना माहिती देण्यात आली आणि याच्यामध्ये असं ठरवण्यात आलं की ज्या ज्या मागण्या आहेत त्याचा त्या त्या स्तरावर पाठपुरावा करण्याचा आहे आणि जो पाठपुरावा करत आहे त्यासाठी जे वेगवेगळे जे प्रशासन आहे ते त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न करेल. अर्थात यामध्ये सर्व ठिकाणी जे धरणग्रस्त जे आमचे नागरिक आहेत ते त्यांचेसुद्धा प्रतिनिधी यासोबत आहेत. त्या सगळ्या मागण्यांचा सखोल इथं चर्चा झाली. याचं चर्चा झाल्याप्रमाणे सर्व धरणग्रस्तांना आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि माझी खात्री आहे की जसं आश्वासित करण्यात आलेलं आहे तसं कालबद्ध कार्यक्रमानुसार एक एक समस्या याच्यामधून समस्येचं हल निघेल. निश्चित का आहे की कार्यान्वयन यंत्रणा जे महापालिका असल्यामुळे ज्या काही तिथे सोयीसुविधा पुरवायच्या आहे किंवा जी अतिरिक्त मागणी आहे त्या मागणीच्या अनुषंगाने कार्य करायची आहे त्याची प्राथमिक जबाबदारी त्यांची आहे. याबाबत संपूर्ण प्रशासन आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. जरी याच्यामध्ये काही कुठे कमतरता दिसली किंवा काही अडचणी आल्या तर निश्चितपणे आम्ही सुद्धा त्याबाबत पाठपुरावा करू.
थांबा थांबा का.
बोला.
मी योगेश प्रभालकर, मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती सचिव आहे. आज 33 वर्षे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रलंबित आहेत. आज अनेक वेळा मिटिंग झाली शासन प्रशासन ठिकाणी, परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेता आला नाही. आज मला वाटते भारत वाघमारे साहेबांकडे 2 वेळा मिटिंग झाली, त्या मिटिंगचं इतिवृत्त बनलं, परंतु या ठिकाणी आजपर्यंत भारत वाघमारे साहेबांनी कोणत्याही प्रकारची आजपर्यंत हालचाल केली नाही. परंतु त्याला उत्तर म्हणून, त्याला काहीतरी प्रतिसाद म्हणून, प्रतिकार म्हणून आम्ही उपोषण ठरवलं, कारण की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आहे, तर हे आम्हाला माहिती होतं. परंतु आज आम्ही मोठं उपोषण 9 तारखेला उपोषण ठरवलं आणि 9 तारखेला उपोषण ठरवल्यानंतर अनेक शासकीय प्रशासकीय लोकं आमच्याकडे आली की उपोषण मागे घ्या म्हणून, परंतु उपोषण मागे घ्यायला जर आमच्या मागण्याचं आजपर्यंत दोन ते 3 वेळा आम्हाला फसवलं की उपोषण मागे घ्या, तुम्हाला मिटिंग देतो, उपोषण मागे घेतो आम्ही, परंतु मिटिंग काय अद्याप दिलेली नाही आम्हाला. परंतु आज मिटिंगमध्ये बसल्यानंतर आज उपजिल्हाधिकारी होते, परत प्रांत साहेब होते, परत तहसीलदार साहेब होते, पोलीस प्रशासक होते. अनेकांनी आम्हाला पोलिसांनी सुद्धा सांगितलं की या तुमच्या ज्या केसेस आहेत त्या आम्ही मागे घेतो म्हणून. तसेच महसुली खात्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या ते पूर्ण करणार असं सांगितलं. जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या समस्या त्यांच्याकडे त्यांना सोडवता येईल त्यासुद्धा त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही ते सोडवतो. परंतु आम्ही त्याच्यावर समाधान आहे. जिथपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्णतः पूर्ण होत नाही आहेत तिथपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आहे. जर अशीच आमची फसवणूक या ठिकाणी पुढे पुढे झाली तर आम्ही पुन्हा आंदोलन नाही आहे तर उग्र आंदोलन करू आणि या सरकारला आणि प्रशासनाला आम्ही या पुन्हा जबाब विचारू.
तुम्ही उपोषणाबाबत
या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांनी जे आश्वासन दिलं त्याच्यावरती आम्ही समाधानकारक आहोत. तर त्यांचा मान ठेवून आज आम्ही या ठिकाणी उपोषण मागे घेतो.
धन्यवाद.